मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आरोही रागातच आता तेथून चाललेली असते. यश तिला थांबवण्याचा खूप प्रयत्न करतो. आरोही म्हणते, यश प्लीज आता तू मला थांबवू नकोस. त्यावरती यश म्हणतो की अगं आरोही, गौरी पुन्हा आली, यात माझी काय चूक? तेव्हा आरोही म्हणते, हो मला मान्य आहे यश. अरे एकदा ती म्हणते की तिचं तुझ्यावर प्रेम आहे, एकदा म्हणते की नाही आहे, पण हे असंच सुरू राहणार आहे. अरे आता ती जेवढी कन्फ्यूज आहे ना तेवढा तू सुद्धा आहेस, कारण तुम्ही दोघे एकमेकांसाठी बनला आहात आणि आयुष्यभर तुम्ही दोघे एकमेकांची चांगली साथ देऊ शकता. हे कन्फ्युजन जोपर्यंत दूर होत नाही ना तोपर्यंत यश मी तुझ्याबरोबर कधीही लग्न करू शकत नाही. आरोही आता रडतच यशला म्हणते. तेव्हा आरोही आता तेथून निघून जाते. यशला खूप वाईट वाटतं आणि घरातील सर्वांना देखील. पण आता यशच्या मोबाईलवर सारखा गौरीचा फोन येत असतो. यश तो कॉल रिसीव्ह करत नाही. आप्पा हे बरोबर पाहतात. मग नंतर आता आरोहीच्या पाठीमागे यश हा आपली बाईक घेऊन जायला निघतो. घरातील सर्वजण आता त्याला म्हणत असतात की असा रागाच्या भरात तू कुठेही जाऊ नकोस. अनिरुद्ध देखील म्हणतो, यश प्लीज बेटा जाऊ नकोस तू. अभि आता त्याच्याजवळ जात त्याला म्हणतो की प्लीज यश, तू असा डोक्यात राग घालून जाऊ नकोस कुठे, मी येतो तुझ्याबरोबर. पण यश आता कुणाचंच ऐकायला तयार होत नाही. अनिरुद्ध देखील त्याच्या गाडीच्या पाठीमागे धावत असतो. तू यश काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नसतो. इकडे मनू आता मायाबरोबर फोनवर बोलत असते. तर मायाने तिला खूप छान अशी राजकुमार आणि राजकुमारीची गोष्ट सांगितलेली असते. मनू म्हणते, माया टीचर मला अजून एक गोष्ट ऐकायची आहे. ती माया म्हणते, अगं आता खूप उशीर झालाय ना, जर उशीरपर्यंत तू अशी फोनवर बोलत असती तर मग तुझ्या काका काकूंना राग येईल. तेव्हा आता मनू म्हणते, नाही तरीही मला ऐकायची आहे. माया तिला आता एक छानशी गोष्ट सांगू लागते. तेवढ्यातच तेथे आता आशू येतो आणि मनूला म्हणतो, काय गं कुणाशी एवढ्या रात्रीची तू फोनवर बोलतीयस आणि कुणी तुला फोन दिला? तेव्हा अरुंधती काकूने मला फोन दिल्याचं मनू ही आशूला म्हणते. तेव्हा आशूला वाटतं की ही खोटं खोटंच फोनवर बोलतीये. तेव्हा आशू आता मनूकडून फोन घेत म्हणतो की अहो आता खूप उशीर झाला आहे ना, उद्या सकाळी फोन करा, असं म्हणून तो फोन ठेवणार असतो. तेवढ्यातच माया तिकडून बोलू लागते, आशुतोष खरंच अहो तिने फोन केला आहे मला, तिला गोष्ट ऐकायची होती ना. आणि आजकाल कसं असतं, बायकांना वेळ नसतो गोष्टी सांगायला मुलांना, त्यामुळे मुलं अशी मग वेगळा मार्ग शोधतात काहीतरी. तेव्हा आशूला आता जबर धक्काच बसतो. आशू म्हणतो की सॉरी माया टीचर, तिने तुम्हाला कॉल केला होता का? तेव्हा हो, मला मनू म्हणाली की अरुंधतीची परमिशन मी घेतली आहे, त्यामुळेच तिने कॉल केला असेल. आता अरुंधतीला तो लगेच बोलवून घेतो. अरुंधती तेथे येते. लगेच आशू हा खरं खोटं करतो. तर मनू खरंच खोटं बोललेली असते, कारण अरुंधतीने तिला परमिशनच दिलेली नसते फोनवर बोलण्यासाठीची मायाबरोबर. ती आशूला आता खूपच वाईट वाटतं, तो फोन ठेवतो. मग नंतर आता तो मनूला विचारतो, तुला गोष्ट ऐकायची होती तर आम्हाला सांगायचं ना. मनू म्हणते, अगोदर तू आम्हाला खूप गोष्टी सांगायचा, आता अजिबात सांगत नाही मी सांगितल्यावर सुद्धा, कारण तुझ्याकडे वेळच नसतो. त्यावरती आता आशूला वाईट वाटतं, त्याच्या डोळ्यात पाणी येतं. मग आता अरुंधती म्हणते, मनू असं बोलतात का काकांना? अगं ते किती काम करतात दिवसभर, आणि अगोदर ते रात्री रात्रीपर्यंत तुला गोष्ट सांगत असायचे, मी कित्येक वेळा पाहिलंय. तू त्यांना सॉरी बोल पाहू. तेव्हा मनू म्हणते, मी अजिबात काकाला सॉरी बोलणार नाही. तेव्हा अरुंधती म्हणते, आजकाल तू खूप बोलायला लागलीस हा, आज असं बोलायचं नाही बाळा. परंतु आता ती ऐकायला तयार नसते, ती सॉरी न बोलताच तेथून जाते. आशू म्हणतो, मनूचं काहीही चुकत नाही आहे, आपल्याकडे खरंच तिच्यासाठी वेळ नसतोच अरुंधती, यावर काहीतरी मार्ग शोधायला हवा. अरुंधती म्हणते, असं नाही आहे, मी बोलते मनू बरोबर, ती जास्तच बोलते ना आजकाल. त्यावरती आशू म्हणतो, जाऊ देत. तोही मनू पाठोपाठ जाणार असतो. तेवढ्यातच कांचनचा फोन अरुंधतीच्या मोबाईलवर येतो. अरुंधती म्हणते, आईंचा फोन आलाय. त्यावरती आशू म्हणतो, हेच कारण आहे मेन तुझं लक्ष घरात नसण्याचं. ते अरुंधतीला वाईट वाटतं. ती कसाबसा तो कॉल रिसीव्ह करते आणि कांचनला म्हणते, मी उद्या तुम्हाला कॉल करते. कांचन म्हणते, अगं थांब, खूप महत्त्वाचं काम आहे. तो आरोहीचा पहिला नाही का लग्न करणार होती ती, त्याच्याबरोबर तो आला होता इथे, तिला प्रपोज करत होता, तिला लग्नाची मागणी घालत होता. तेव्हा अरुंधतीला हा धक्का बसतो. ती विचारते, कोण तो, सोहम का? तेव्हा कांचन म्हणते की हो, तोच आला होता. अरुंधती म्हणते, मग आई यामध्ये आता मी काय करू? त्यावरती कांचन म्हणते, तू कर ना काहीतरी. आता अरुंधतीचा गोंधळ उडतो, कारण एकीकडे यशची असणारी काळजी तर दुसरीकडे आता आशू. याच विचाराने तिचा गोंधळ उडतो. त्यानंतर ती आशूला विचारते, आशू काय करावं मला कळत नाहीये. भाई यश म्हणतो, अरुंधती तू शांत राहा, अगं असं केल्याने काय होणार आहे? यशच्या मनात गोंधळ आहे हे मला माहीत आहे, पण सून म्हणून तुला कोण हवी आहे, आरोही की गौरी? त्यावरती अरुंधती म्हणते, तुम्हाला एक सांगू का आशू? अहो गौरी जेव्हा त्याच्या आयुष्यात आली होती ना, तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद आज मला स्पष्टपणे दिसतोय, माझ्यासमोर दिसतोय की माझा यश तेव्हा किती खुश होता. परंतु जेव्हा गौरी सोडून गेली तेव्हा यशचा तो उदास चेहरा तो हरवल्यासारखा वाटत होता आणि मग ते मला नको होतं. माझा यशच कुठेतरी हरवून गेला होता आणि मग आरोहीच्या रूपाने नवीन मैत्रीण त्याला मिळाली. मग आता तो तिच्याबरोबर साखरपुडा करतोय. माझा यश पूर्वीचा मला पुन्हा भेटला. आरोहीनेच पुन्हा त्याला नवीन जीवनाची उभारी दिली, त्यामुळे आरोहीच त्याची जीवनसाथी व्हावी असं मला वाटतं. आणि यशने कोणताही विचार न करता निर्णय घेतला तर आरोहीवर अन्याय होईल. तेवढ्यातच यश तेथे येतो आणि माझं भलं कशात आहे हे मला न समजता तुला कसं समजतं असं तो आरोहीला विचारतो. यश तेथे आलेला पाहून आता आशू आणि अरुंधतीला जरा बरं वाटतं. तेव्हा ती विचारते, काय रे बाळा, घरी सर्वजण तुझी वाट पाहतायत, तू इथे काय करतोस? तो म्हणतो, आई जेव्हा माझं ग्रॅज्युएशन झालं होतं तेव्हा बाबा आम्हाला म्हणत होते की तू मेडिकलला ॲडमिशन घे, मी तुझ्यासाठी काहीही करू शकतो. पण मला मेडिकलला ॲडमिशन घ्यायचं नव्हतं, पण तुला समजलं की माझं प्रेम फक्त संगीतावर आहे आणि मी त्यात काहीतरी करू शकतो. माझ्या डोळ्यात तू एकदा पाहिलं, साठवलेले पैसे मला गिटार घेण्यासाठी दिले, माझं पुढे काय होईल याचाही विचार तू केला नाहीस. माझ्या संगीताला तू प्रोत्साहन दिलं, तसं आता तू सांग आई मी काय करू? मी गौरीबरोबर लग्न करू की आरोहीबरोबर? मला कळतच नाही आहे. त्यावरती अरुंधती म्हणते, हे बघ यश, गौरीमध्ये जर तू पाहिलं तर तिच्या मनात तुझ्याबद्दल अजूनही शंका कुशंका आहेत आणि तुझ्या मनातसुद्धा तिच्याबद्दल असंच आहे. तू आरोही तुझ्यासाठी अगदी शेवटच्या श्वासापर्यंत तुझ्याबरोबर असेल असं मला वाटतं, कारण संसारामध्ये आर्थिक स्थैर्य जेवढं महत्त्वाचं असतं ना तेवढं भावनिक स्थैर्य महत्त्वाचं असावं लागतं, त्याशिवाय संसार पुढे जात नाही. हे बघ, ते भावनिक स्थैर्य फक्त आरोहीमध्ये आहे, त्यामुळे आरोहीची साथ तू कधीही सोडू नको. आता यशला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळतं, त्याचं कन्फ्युजन दूर होतं, त्यामुळे तो अरुंधतीला मिठी मारतो. आशू म्हणतो, झालं तर सर्व काही क्लिअर झालं, आता आरोहीवर अन्याय कधीही करायचा नाही. तो ठीक आहे असं म्हणतो. दुसऱ्या दिवशी घरात सर्वजण अगदी शांतपणे बसलेली असतात, तेव्हा कांचन नुसती आपल्या एरझऱ्या घालत असते. ईशा पेपर वाचत तेथे बसलेली असते. अनघाचं काहीतरी काम सुरू असतं, तर संजना लॅपटॉपवर काहीतरी करत असते. तर संजना आता मुद्दाम होऊन कांचनला विचारते, आई तुम्हाला माझ्याबरोबर काही बोलायचं आहे का? त्यावरती आता गौरीबद्दल तुला काय वाटतं गं, गौरी आणि यशमध्ये काल काय बोलणं झालं असेल? त्यावरती संजना म्हणते, हो मला समजलं आता तुम्हाला काय विचारायचं आहे. अहो पण सांगू का, जेव्हा मी गौरीला काल काळजीने फोन केला होता तेव्हा ती मला म्हणाली की यशचं आणि माझं अजून काहीच बोलणं झालं नाही, त्यामुळे तिने मला काही सांगितलंच नाही, मग मी काय करायचं बरं? त्यावरती आता ईशा म्हणते, यश काय करणार आहे, आईचंच ऐकणार आहे, आई म्हणेल त्या मुलीशी तो लग्न करणार, आणि आई म्हणाली की लग्नच करू नको तर तो आयुष्यभर ब्रह्मचारी राहील. आईचे निर्णय तो सतत ऐकत असतो, आईचंच ऐकत असतो. त्यावरती आता आप्पा म्हणतात, त्यात काय चुकीचं आहे? तेवढ्यातच अनिरुद्ध तेथे येतो. तो म्हणतो की अरुंधतीचंच त्याने ऐकलं तर त्याच्या आयुष्याचं वाटोळच आहे. त्यावरती कांचन म्हणते, हो त्याला पश्चाताप तर हा करावाच लागणार, आणि मला माहिती आहे ना तो काय निर्णय घेणार आहे, अरुंधती काय निर्णय देणार आहे, तिला त्या मुलीचीच पडली आहे. एखाद्या मुलीवर कोणताही डाग नसलेला म्हणजे ती गौरी, तिच्याबरोबर लग्न केलं तर गोष्टी पूर्ववत व्हायला जरा वेळ लागेल, पण यशच्या आयुष्याचं सोनं होईल. आणि आरोहीबरोबर लग्न केलं तर मग यशच्या आयुष्याचं वाटोळच होणार, सारखे त्याला टोमणे खावे लागणार. त्यावरती आप्पा म्हणतात, जरा तोंड सांभाळून बोल कांचन. त्यावरती कांचन म्हणते, माझा शब्द लक्षात ठेवा तुम्ही, असं म्हणून ती ईशाला म्हणते, ईशा यशला फोन कर, त्याचा काय निर्णय झालाय मला ऐकू देत जरा. तेव्हा मला तर वाटतंय की त्याने गौरीबरोबरच लग्न करावं असं आता कांचन म्हणते. ईशा, अनिरुद्ध आणि अभि देखील तेच म्हणतात. संजना, आप्पा आणि अनघा हे तिघेही त्या तिघांकडे पाहू लागतात. मित्रांनो, पुढील भागामध्ये यश आरोहीच्या बोटात आता अंगठी घालणार असतो, तेवढ्यातच तेथे आता कांचन येते आणि थांबा असं जोरात म्हणते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.